विधिमंडळ सचिवांच्या कामकाज वाटपात विलंब झालाय. पावसाळी अधिवेशनावर परिणामाची यामुळे शक्यता आहे. विधिमंडळ सचिवालयातील तीन सचिवांना कामांचं वाटप नाहीये. विधिमंडळ सचिवालयातील तीन सचिव शिवदर्शन साठे, मेघना तळेकर आणि विलास आठवले यांना अद्याप कोणतंही कामकाजाचं वाटप करण्यात आलं नाही. गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात शिवदर्शन साठे आणि मेघना तळेकर यांना सहसचिव पदावरून सचिव पदावर पदोन्नती देण्यात आली होती. त्यामुळे ही पदोन्नती मिळून देखील त्यांच्या हाती कुठलंही कामकाज देण्यात आलेलं नाहीये. या प्रकरणी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सचिव जितेंद्र भोळे यांना बहात्तर तासात कामकाज वाटप करून अहवाल सादर करण्याचे स्पष्ट आदेश दिले होते. मात्र सचिव भोळे यांनी अद्याप या आदेशाची अंमलबजावणी केलेली नाही. त्यामुळे वरिष्ठांच्या आदेशाला दुर्लक्ष केल्याचा ठपका सचिव जितेंद्र भोळे यांच्यावर ठेवण्यात येतोय. दरम्यान सोमवारपासून पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि सचिवांना अद्याप कामकाज न दिल्यानं संपूर्ण अधिवेशनाच्या कार्यवाहीवर परिणाम होण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, विधिमंडळ सचिवांच्या कामकाज वाटपात अजूनही विलंब केला जातोय, सचिवांवर कशा पद्धतीने कारवाई होऊ शकते?
अर्थातच अंकिता बघू शकतो, विधिमंडळ सचिवाच्या कामकाजामध्ये कामकाजाच्या वाटपात विलंब जो आहे तो होतोय आणि यामुळे पुढच्या दोन दिवसात जे पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे विधान भवन मुंबई या ठिकाणी, त्याच्या कामावर जो आहे तो परिणाम होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. कारण की पाहायला गेलं तर तीन सचिव आहेत सध्या आणि या तिघांना पण कोणतंही कामकाजाचं वाटप जे आहे ते अजून केलेलं नाही आहे. आणि गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात शिवदर्शन साठे, मेघना तळेकर यांना सहसचिव पदावरून सचिव पदावर पदोन्नती जी आहे ती ती देखील देण्यात आली होती. मात्र या पदोन्नतीला तीन महिन्यांपेक्षा जास्त कालावधी उलटून गेलेला आहे, पण कोणतंही कामकाज जे आहे ते देण्यात नाही आलंय. नेमकं याच्या मागे कारण काय आहे किंवा याच्या मागे हेतू काय आहे असा प्रश्न जो आहे तो आता अनेकांकडून उपस्थित होत आहे. पण सोबतच या प्रकरणी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी बहात्तर तासांत काम काम कामकाजाचं वाटप करून अहवाल सादर करा असं स्पष्टपणे त्यांना निरोप जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्यामुळे नेमकं आता काय होतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे अंकिता.
निश्चित, त्यामुळे याकडे आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.